नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाकडून 6,40,47,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भाचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 18 मार्च 2025 रोजी प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 18 मार्च 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या 10 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम प्रति हेक्टरी 13,600 रुपयेप्रमाणे जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे 10 जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील किती शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे याविषयी सर्व माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा धाराशिव जिल्ह्यातील 43 शेतकऱ्यांसाठी 18,24,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील 877 शेतकऱ्यांसाठी 1,35,83,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांसाठी 15,04,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 422 शेतकऱ्यांसाठी 70 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील 1048 शेतकऱ्यांसाठी 75,86,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांसाठी 8,80,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील 975 शेतकऱ्यांसाठी 3,98,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांसाठी 90,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात ऑक्टोबर 2024 या कालावधीत नुकसान झालेल्या 5436 शेतकऱ्यांसाठी 3,10,31,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांसाठी 42,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, 10वा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी 90,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. असे एकूण या महाराष्ट्र राज्यातील 10 जिल्ह्यातील 9219 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 6,40,47,000 रुपयांची नुकसान भरपाई राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या 10 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.